मित्रांनो, जय शिवराय. वो दिल नहीं शिवालीने शेअर केलेली ती खास पोस्ट नेमकी कोणासाठी? नेटकऱ्यांमध्ये चर्चेला उधाण. महाराष्ट्राची हास्य जत्रा माध्यमातून प्रेक्षकांचं निखळ मनोरंजन करणारं लोकप्रिय अभिनेत्री म्हणजे शिवाली परब. उत्तम अभिनयशैली आणि सौंदर्य यांच्या जोरावर लोकप्रियता मिळवणारी शिवाली आज छोटा पॅकेट बडा धमाका या नावानेही ओळखली जाते. सोशल मीडियावर तिचा मोठा चाहता वर्ग असल्याचं पाहायला मिळतो, त्यामुळे ती कायम चाहत्यांच्या संपर्कात राहत असते. अलीकडेच शिवालीने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. ही पोस्ट सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. शिवाली सोशल मीडियावर कमालीची सक्रिय आहे, त्यामुळे ती कायम नवनवीन पोस्ट चाहत्यांसमोर शेअर करत असते. यात अलीकडेच तिने एक फोटोशूट केलं असून यातील काही निवडक फोटो तिने इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. या फोटोमध्ये शिवाली कमालीची सुंदर दिसत आहे. शिवालीने शेअर केलेल्या फोटोमध्ये तिने ब्लू कलरची साडी नेसली असून नाकात छान नथ घातली आहे. सोबतच जो निगाह ए नाज का बिस्मिल नहीं है वो दिल नहीं है, दिल नहीं है, दिल नहीं है असं कॅप्शन दिलं आहे. दरम्यान महाराष्ट्राची हास्य जत्रामध्ये या येण्यापूर्वी शिवाली अनेक नाटकामध्ये आणि वेब सिरीजमध्ये दिसली. सुरुवातीला शिवालीने हृदयात वाजे समथिंग या मालिकेमध्ये काम केलं आणि त्यानंतर शिवाली बॅक बेंचर या वेब सिरीजच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला आली. मित्रांनो, तुम्हाला जर बॉलिवूड, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.